नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. CET सेलच्या ऑफिशियल शेड्यूलनुसार आजपासून महाराष्ट्र राज्यातील फिजिओथेरपीसह अलाइड कोर्सेस जे आहेत त्याची चॉईस फिलिंग सुरू होते आहे. याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॉईस फिलिंग करताना कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे, त्याचबरोबर आपली चॉईस फिलिंग लिस्ट कशा प्रकारे बनवायची आहे, त्याचबरोबर provisional merit list, seat matrix, पहिल्या राऊंडमध्ये किती कॉलेज समाविष्ट होणार आहेत याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशनद्वारे हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. तर लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र स्टेटचे कट ऑफ असतील, अदर स्टेटचे कट ऑफ असतील, त्याचबरोबर न्यूज अँड अलर्ट्समध्ये नोटिफिकेशन असतील, त्याचबरोबर सगळे कट ऑफचे बुकलेट, त्याचबरोबर चॅट सपोर्टसुद्धा आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल अशा विद्यार्थ्यांसाठी पेड काउन्सिलिंग कोर्ससुद्धा आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामध्ये मिळणाऱ्या सर्व्हिसेस वाचून विद्यार्थ्यांनी जर इंटरेस्टेड असतील तर पेड काउन्सिलिंग कोर्स जॉईन करून घेऊ शकतात. मुख्य विषयाकडे येऊयात. महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या ज्या काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहेत त्या तीन फेजमध्ये आहेत किंवा तीन भाग त्याचे केलेले आहेत. पहिला आहे ग्रुप ए. ग्रुप एमध्ये MBBS BDSचा समावेश केलेला आहे. याचा पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे. सेकंड राऊंडचं शेड्यूल आलेलं नाही. ग्रुप बी याच्यामध्ये BAMS, BHMS, BUMSचा समावेश आहे. याची फर्स्ट राऊंडची विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंग कंप्लीट झालेली आहे. विद्यार्थी आता सिलेक्शन लिस्टच्या प्रक्रियेमध्ये प्रतीक्षेमध्ये आहेत. त्याच्यानंतर ग्रुप सी जो आहे फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस जे आहेत याच्यासाठीची चॉईस फिलिंग जी आहे ती आजपासून सुरू होते आहे आणि यासाठी बरेचसे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत महाराष्ट्र राज्यातील. नेमकी चॉईस फिलिंग कशा प्रकारे करायची आहे, सीट मॅट्रिक्स कशा प्रकारे आहे, कोणकोणत्या कॉलेजेसचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. जाऊयात CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर. त्या ठिकाणी कोणकोणती माहिती ग्रुप सीच्या संदर्भाने त्या ठिकाणी वेबसाईटवर आलेली आहे. आपली जी काही चॉईस फिलिंग होणार आहे under graduate course NEET UG या टॅब खाली होणार आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे लॉग इन करून विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी प्रेफरन्स राऊंड क्लिक केल्यानंतर आज सायंकाळी 3 ते 4 वाजेपर्यंत कदाचित किंवा त्याच्या अगोदरही त्या ठिकाणी चॉईस फिलिंग सुरू होऊ शकते. परंतु दोन महत्त्वाचे त्या ठिकाणी अपडेट्स फिजिओथेरपीच्या बाबतीत आलेले आहेत. पहिला आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, म्हणजेच फिजिओथेरपीच्या चॉईस फिलिंगसाठी जे जे विद्यार्थी इलिजिबल आहेत, जे जे विद्यार्थी भाग घेऊ शकतात अशा संपूर्ण विद्यार्थ्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्टसुद्धा CET सेलनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर डिक्लेअर केलेली आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आलेली आहे ती आपण इथूनही पाहू शकतो. तिथे थोडंसं लोड होतंय, त्यामुळे आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे. त्याचबरोबर सीट मॅट्रिक्स सुद्धा आलेला आहे.
प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी यादी देण्यात आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेट कोट्यासाठी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं होतं किंवा ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं होतं अशा विद्यार्थ्यांना सुद्धा पुन्हा संधी देण्यात आलेली होती आणि त्या संपूर्ण विद्यार्थ्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट त्या ठिकाणी एकत्रित लावण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थी जे आहे, थोडासा वेबसाईटचा या ठिकाणी प्रॉब्लेम चालू आहे, तरी मी हा मुद्दा जो आहे तुम्हाला समजून सांगतो की प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये सगळ्याच विद्यार्थ्यांचा समावेश केलेला आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक 10 आहे असा विद्यार्थी सुद्धा प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आलेला आहे, किंवा ज्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये MBBS मिळालेला आहे असा विद्यार्थी सुद्धा प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आलेला आहे. याचं कारण आहे की त्या विद्यार्थ्याला वाटलं तर तो फिजिओथेरपीची सुद्धा चॉईस फिलिंग करू शकतो. फिजिओथेरपी चॉईस फिलिंगसाठी तो इंटरेस्टेड असेल तर तो विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतो. आता ज्या विद्यार्थ्यांनी ग्रुप ए मध्ये चॉईस फिलिंग केली आहे MBBS BDS साठी किंवा ग्रुप बी मध्ये तुम्ही केली असेल BMS BHMS साठी, तर तुम्ही फिजिओथेरपीमध्ये भाग घेऊ शकता का? येस, तुम्ही फिजिओथेरपीच्या चॉईस फिलिंग प्रक्रियेमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. एक विद्यार्थी तिन्ही ग्रुपमध्ये त्या ठिकाणी भाग घेऊ शकतो. समजा एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये MBBS मिळालेलं नाही किंवा BDS मिळालेलं नाही, ग्रुप बीची सुद्धा त्यांनी चॉईस फिलिंग केली आहे, याही ठिकाणी त्याला कॉलेज मिळालं नाही, परंतु फिजिओथेरपीमध्ये फर्स्ट राऊंडला त्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालं, तर हा विद्यार्थी या कॉलेजला होल्ड करून पुन्हा ह्या सगळ्या प्रक्रिया इकडे करू शकतो. इकडे जर ॲडमिशन मिळालं तर फिजिओथेरपीचं ॲडमिशन विद्यार्थी दिलेल्या वेळेत जाऊन रिझाईन सुद्धा करू शकतो. त्यामुळे या ग्रुपसाठी पहिल्या राऊंडला जास्तीत जास्त चॉईस फिलिंग महाराष्ट्र राज्यातून होत असते, कारण BAMS BHMSची फक्त चॉईस फिलिंग झालेली आहे, सिलेक्शन लेटर अजून किंवा सिलेक्शन लिस्ट जी आहे ती विद्यार्थ्यांची आलेली नाही. त्यामुळे या ग्रुपचे विद्यार्थी सुद्धा इकडे चॉईस फिलिंग पहिल्या राऊंडला करू शकतात. आता चॉईस फिलिंग करत असताना विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सगळ्यात आधी जे काही सीट मॅट्रिक्स आलेलं आहे ते सीट मॅट्रिक्स पहा. त्याच्यामध्ये physiotherapy colleges जर तुम्हाला भरायचे असतील, फिजिओथेरपीचे कॉलेजचे कोड हे 06 पासून सुरू होतात, 6 पासून कॉलेजचा कोड त्या ठिकाणी सुरू होतो. हा एक कोड तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि बाकी अलाइड कोर्सेस तुम्हाला भरायचे असतील तर त्या त्या संबंधित त्या कॉलेजचे कोड तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. कॉलेज कोड म्हणजे 6101 म्हणजे 6 पासून सुरू झाला असेल तर ते आहे फिजिओथेरपीचं कॉलेज. ही एक गोष्ट विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायची आहे. आणि आपली चॉईस फिलिंग लिस्ट बनवत असताना विद्यार्थी किती प्रकारे बनवू शकतो, तर पहिला प्रकार आहे ग्रेड वाईज चॉईस फिलिंग. असे विद्यार्थी ज्यांना महाराष्ट्रात कुठेही ॲडमिशन मिळालं तरी चालेल, कॉलेज चांगलं असलं पाहिजे, असे विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी ग्रेड वाईज चॉईस फिलिंग करतील. दुसरा आहे लोकेशन वाईज.
म्हणजेच आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणच्या जवळचे कॉलेजेस, मग त्यांच्या नियर जो जिल्हा आहे तिथले कॉलेजेस, मग त्याच्या नियर जो जिल्हा आहे तिथले कॉलेजेस, असं लोकेशन वाईज चॉईस फिलिंगसुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी करू शकतो. त्याच्यानंतर पुढचा आहे fee structure wise. Fee structure wise म्हणजेच lower fees to higher fees. मुलींच्या बाबतीत हा मुद्दा लागू होत नाही. ज्या मुलींच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे किंवा नॉन क्रिमिलियर ज्या मुलींकडे आहे त्यांच्या बाबतीत हा मुद्दा लागू होत नाही. त्यांना पूर्ण ट्युशन फीस जी आहे ती महाराष्ट्र शासनाने माफ केलेली आहे. त्याच्यामुळं lower fees to higher fees या प्रकारे कोणीही चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करू नका. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, फिजिओथेरपी कॉलेजेसच्या ज्या काही फीजची रेंज आहे महाराष्ट्र राज्यामध्ये जर विचार केला तर 50,000 ते 2 लाखापर्यंत फीजच्या रेंज त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये सुद्धा मेरिटवर तुमचं ॲडमिशन झालं तर तुम्हाला त्या ठिकाणी जे काही कॅटेगरीचे बेनिफिट असतील ते सगळे बेनिफिट तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच्यानंतर लोकेशन प्लस ग्रेड ही चॉईस फिलिंग थोडीशी आयडियल असू शकते की लोकेशनचाही विचार करायचा आणि त्या त्या लोकेशनचे जे काही चांगले कॉलेजेस आहेत त्याला वर ठेवण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी करायचा आहे. आणखी एक प्रकारे आयडियल चॉईस फिलिंग तुम्ही बनवू शकता. सगळ्यात आधी गव्हर्नमेंट फिजिओथेरपी कॉलेज तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. मग त्याच्यानंतर ज्या ज्या कॅम्पसमध्ये फिजिओथेरपी पण आहे आणि MBBS colleges पण आहेत अशा कॉलेजेसची लिस्ट त्याच्यानंतर तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यानंतर पुन्हा उरलेले कॉलेज लोकेशन वाईज तुम्ही त्या ठिकाणी पुट करू शकता. आता कोणकोणत्या महाराष्ट्र राज्यातील असे कॉलेजेस आहेत फिजिओथेरपीचे की ज्यांचे MBBSचे सुद्धा कॅम्पस आहेत ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूया. ज्या ज्या कॉलेजला MBBS आणि फिजिओथेरपी एकत्र ॲड आहेत अशा कॉलेजची लिस्ट सुद्धा आपण आपल्या ॲपमध्ये विद्यार्थ्यांना आज उपलब्ध करून देणार आहोत. काही कॉलेजेस असे आहेत जिथे MBBS पण आहे आणि फिजिओथेरपी पण आहे, तर या कॉलेजचा विचार तुम्ही चॉईस फिलिंग करत असताना करू शकता. कारण MBBS college असेल, त्यांचं MBBSचं हॉस्पिटल असेल तर त्याचा डायरेक्ट बेनिफिट जे आहे फिजिओथेरपीच्या कोर्स करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा मिळू शकतात. नेमके कोणकोणते कॉलेजेस आहेत महाराष्ट्र राज्यातील जे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत फिजिओथेरपीचे, त्या सगळ्या गव्हर्नमेंट कॉलेजला जे आहे MBBS college attach आहे, म्हणजे तिथे MBBS available आहे. त्याच्यानंतर पूर्ण तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट physiotherapy college आहे, MGM आहे, मायमर आहे तळेगावचं, काशीबाई नवले आहे, विठ्ठलराव विखे पाटील आहे, डॉक्टर उल्हास पाटील जळगाव आहे. असे टोटल जे कॉलेजेस आहेत 16 कॉलेजेस आहेत. याच्यामध्ये आणखी एक कॉलेज ॲड होऊ शकतं, वेदांता पालघर याही ठिकाणी MBBSचा कॅम्पस आहे, परंतु इथे विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचे कॅटेगरी बेनिफिट मिळत नाहीत. तर असे जे काही 16-17 कॉलेजेस आहेत ज्यांचं MBBSचा पण स्वतःचा कॅम्पस आहे, असे कॉलेजेस जर तुम्ही त्या ठिकाणी निवडलं तर तिथे तुम्हाला जे काही ॲटमॉस्फिअर मिळणार आहे ते थोडंसं चांगलं आणि बेटर असू शकतं. याच्या व्यतिरिक्त मग उरलेले जे कॉलेजेस आहेत ते तुम्ही लोकेशन वाईज त्या ठिकाणी अरेंज करू शकता.
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, आधी मुंबई, त्याच्यानंतर मुंबई पुण्याचे कॉलेजेस, त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे कोकण भागातले काही कॉलेजेस, अहिल्यानगरमधले कॉलेजेस आणि मग उत्तर महाराष्ट्र, मग पश्चिम महाराष्ट्र, असे कॉलेज तुम्ही लोकेशन वाईज त्या ठिकाणी आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये ठेवू शकता. सीट मॅट्रिक्स जे आहे ते सुद्धा बघा की पहिल्या राऊंडला कोणकोणते physiotherapy colleges जे आहेत ते पहिल्या राऊंडला त्या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकतात. सीट मॅट्रिक्स जे आहे हे फिजिओथेरपीचं सीट मॅट्रिक्स आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर 4 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, याच्या 90 सीट आहेत. फिजिओथेरपीची एकही सीट महाराष्ट्र राज्यातली ऑल इंडिया कोट्याला जात नाही. सगळ्या सीट ज्या आहेत त्या महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जर आपण विचार केला तर फिजिओथेरपीमध्ये जवळपास आपल्याला पहिल्या राऊंडला कॉलेजची संख्या दिसते आहे 98 कॉलेजेस आहेत, याच्या 5350 सीट आहेत. याच्यामध्ये काही सीट ज्या आहेत त्या कॉलेजेस प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये मॅनेजमेंट कोट्याच्या आहेत. तर मॅनेजमेंट कोट्याच्या सीट ऑनलाईन पद्धतीने भरल्या जात नाहीत. फिजिओथेरपीचे संपूर्ण राऊंड झाल्यानंतर मॅनेजमेंट कोट्याच्या सीटसाठी स्पेशल त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने राऊंड होतो, त्या ठिकाणी भरल्या जातात. याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण नंतर घेणार आहोत, परंतु सध्या मेरिटची चॉईस फिलिंग करत असताना विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवायचा आहे की फिजिओथेरपी कॉलेजचा कोड 6 पासून सुरू होतोय. त्याच्यानंतर OT हा एक कोर्स आहे, याचा कोड 7 पासून सुरू होतोय. त्याच्यानंतर पुन्हा खाली BASLP याचा कोर्स जो कोड आहे तो 8 आहे आणि पुन्हा आणखी एक कोर्स आहे या ठिकाणी BNYS yoga science, याचा 9 पासून या ठिकाणी सुरू होतो. तर कॉलेज भरत असताना कोड लक्षात ठेवा, हे संपूर्ण कॉलेजेस एकाच ग्रुपमध्ये असल्यामुळे सगळे एकत्रित तुम्हाला त्या ठिकाणी दिसू शकतात. परंतु आयडियल चॉईस फिलिंग कशा प्रकारे असू शकते, फिजिओथेरपीचे गव्हर्नमेंट कॉलेजेस, त्याच्यानंतर ज्या ठिकाणी MBBS campus आहेत तिथले physiotherapy colleges, त्याच्यानंतर मग तुम्ही लोकेशन वाईज बाकी उर्वरित कॉलेजेस अरेंज करू शकता. आणि मॅक्सिमम कॉलेज पहिल्या राऊंडला आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये ठेवणं हाच एक सेफ पर्याय विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी असू शकतो. हे संपूर्ण लिस्ट जे आहेत कॉलेजच्या, जी त्या ठिकाणी MBBS available आहे किंवा त्या ठिकाणी ग्रुप वाईज जे काही कॉलेजेस आहेत हे संपूर्ण आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून देणार आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.